नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला माझ्या नातीचं बोरन्हाण कसं केलं ते दाखवणार आहे. खूप घाई गडबड झाली होती, पण खूप छान प्रकारे पार पडलेलं आहे आणि ती पण खूप खुश होती. तर आणि हे बोरन्हाण का करावे, तर जेव्हा ऋतूचं ऋतू बदलतो ना आणि त्यावेळेस नवीन ऋतू चालू होतो ना, त्यावेळेस बाळा बाळाचा पण आरोग्य राहण्यासाठी हे बोरन्हाण केलं जातं आणि त्यामुळे बाळाची रोगप्रतिकारक क्षमता पण वाढते आणि त्यासाठी हे पूर्वीपासूनच बोरन्हाण केलं होतं केलं जातं. पण आता नवीन नवीन जसं जसं नवीन आपली पिढी येते ना, तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारे केलं जातं. तर पूर्वी साध्या सोप्या पद्धतीने करत होते, पण आता मॉडर्न पद्धतीने करतात. बरंच बदल झालेला आहे. तर प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या प्रकारे, प्रत्येकाच्या भागात वेगवेगळ्या प्रकारे केलं जातं. तर मी अशा पद्धतीने केलं आहे, तर तुम्ही बघा. तर इथे बघा, सगळ्यात आधी मी तिचं औक्षण करून घेतलं आणि त्यानंतर पाच बायकांनी औक्षण केलेलं आहे तिचं. आणि माझ्या नातीचं नाव आहे अद्विता. छान तयार झालेली आहे, छान काळा ड्रेस घातलेला आहे. तिची मम्मी तिला घेऊन बसलेली आहे बघा. आणि अशा प्रकारे तिने औक्षण करून घेतलं. तिला अशा गोष्टी खूप आवडतात. खूप छोटी आहे, आत्ताशी ती अकरा महिन्याची आहे. तर हे पहिलंच बोरन्हाण आहे तिचं आणि यानंतर पाच वर्ष आम्ही तिचं बोरन्हाण करणार आहोत. तर आता इथे पाच बायकांनी तिचं औक्षण करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे सगळे मिळून तिच्यावर आपल्याला हे त्यामध्ये बोरं टाकलेलं आहे. गंगाळ आहे ना, त्यामध्ये बोरं, पेन्सिल, खोड रबर, चॉकलेट असं मुलांना हे लुटण्यासाठी हे टाकलेलं असतं. मग त्यात लहान मुलं येऊन हे लुटतात. ज्यावेळेस तुम्ही बाळावर हे सगळं टाकतात ना, इथे कुरमुरे आहेत, ते कुरमुऱ्यामध्ये हे सगळं टाकलेलं, बोरं टाकलेले असतात, हरभरे, वटाणे, चॉकलेट, जे प्रत्येकाकडे पद्धत वेगळी असते. कोणी थोडंच टाकतं, कोणी भरपूर काही टाकतं. तर हे डेकोरेशन अशा प्रकारे आम्ही हे घरीच डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे. तर बघा अद्विता किती खुश आहे. आता यामध्ये सगळं मिक्स करून घेतलेलं आहे कुरमुऱ्यांमध्ये आणि त्यानंतर आता यावर पाच बायका मिळून तिच्यावर हे सगळं टाकणार आहेत. तर अशा प्रकारे हे टाकतात. पण लहान मुलं असल्यामुळे त्याची काळजी घ्यायची, टाकताना थोडंसं हळू टाकायचं. बोरं वगैरे असतात ना, ते लागण्याचे हे चान्सेस असतात, तर म्हणून हळूहळू टाकायचं. तर पूर्वी कृष्णाचं सुद्धा असं बोरन्हाण केलं होतं, तेव्हापासून ही प्रथा अशी पडलेली आहे की बोरन्हाण संक्रांतीला म्हणजे जेव्हा रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. तर अशा प्रकारे मी ह्या दिवशी हळदी कुंकूसुद्धा केलं आणि बोरन्हाण पण केलं. पण हळदी कुंकाचे मला व्हिडिओ काढायला जमले नाही, कारण खूप घाई झाली होती. एकदम सगळ्या बायका आल्या आणि खूप छान प्रकारे असं पार पडलेलं होतं. जेवण पण बनव मी घरीच बनवलं आणि त्यामुळे थोडीशी घाई झाली होती, पण सगळ्यांना जेवण पण खूप आवडलं आणि कार्यक्रम पण खूप आवडला. साध्या सोप्या पद्धतीने केला पण खूप छान पार पडला. सगळे मुलंही खुश होती आणि बायकाही खुश खूप खुश होत्या. सगळ्यांना खूप मनापासून कार्यक्रम आवडला. आणि आता त्यांनी जो व्हिडिओ बघाल ना तर त्यांनी प्लीज कमेंट करा की कार्यक्रम कसा झाला. ज्यांनी ज्यांनी कार्यक्रमाला आले होते त्यांनी प्लीज कमेंट करा हा कार्यक्रम कसा झाला ते. तर तुम्हाला कसा वाटला मी केलेला बोरन्हाणाचा कार्यक्रम. आणि थोडक्यातच व्हिडिओ काढल्या गेले. व्हिडिओ काढण्यासाठी सुद्धा माझ्याकडे वेळ नव्हता, तर माझ्या सुनबाईंनी दुसऱ्या व्हिडिओ काढलेले आहे हे. तर त्यातल्या त्यात पाच सहा मिनिटाचाच फक्त व्हिडिओ झालेला आहे. तर आता पुढच्या वेळी जेव्हा काढेल ना तर तेव्हा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आणि थोडीशी गडबड झाली होती तर थोडेसे मागं पुढं झालं, पण छान झाला. आणि आता सगळ्यांनी मिळून तिच्यावर सगळ्यांनी मिळून मुलांनी छान जे आपण टाकलेलं होतं घंगाळमध्ये कुरमुऱ्यांमध्ये लुटण्यासाठी ते सगळं लुटलेलं आहे. आणि भरपूर बघू शकता तुम्ही, भरपूर बायका आणि लहान मुलं आली होती. सगळ्यांना खूप छान वाटलं आणि आमची अद्वितासुद्धा खूप खुश होती. आणि शेवटी तिच्या बाबांनीसुद्धा कार्यक्रम संपल्यानंतर तिच्यावर कुरमुरे टाकलेले आहे, म्हणजे तिचंसुद्धा बोरन्हाण त्यांनी केलेलं आहे. तर आता ती थोडीफार कंटाळली होती पण खुश होती थोडीशी. आणि ती बाबांची लाडकी असल्यामुळे ती खुश होती बाबा जेव्हा टाकत होते तेव्हा. आणि अशा प्रकारे संपूर्ण असा कार्यक्रम इथे आम्ही पार पाडलेला आहे. आणि त्यानंतर मी बोरन्हाण झाल्यानंतर हळदी कुंकू केलं होतं, पण हळदी कुंकाचे व्हिडिओज काढायला मिळाले नाही. आणि अशा प्रकारे थोडेसे फोटोशूट केलेले आहे. कार्यक्रम संपल्यानंतर ते त्याचे मम्मी पप्पा आहे. तर हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि डेकोरेशन कसं वाटलं ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी किंवा व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. असेच न नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. Thank you, धन्यवाद.